महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. बातमी आहे कर्जतमधून. maratha समाजाचे arkshan त्वरित लागू करण्यासाठी मनोज जरांगे पाटील 29 तारीखला आझाद मैदान मुंबईत भव्य आंदोलन छेडणार आहेत आणि या आंदोलनासाठी karjat तालुका पूर्णपणे सज्ज झाला असून हजारो maratha कार्यकर्ते एकत्रितपणे मुंबईकडे रवाना होणार आहेत. 29 रोजी सकाळी 8 वाजून 27 मिनिटांनी karjat स्थानकावरून लोकल गाठणार कार्यकर्त्यांची मोठी फौज. या पार्श्वभूमीवर आज रॉयल गार्डन येथे प्रमुख कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बैठकीत उत्साह, जोश आणि maratha arkshan हक्काचं नाही कुणाच्या दयेचं अशा घोषणा दुमदुमल्या. karjat तालुक्यातून या आंदोलनाला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद पाहून maratha समाजाच्या न्यायासाठीचा लढा आणखीन जोमाने उभा राहिल्याचं स्पष्ट दिसतंय. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
दिनांक 29 ऑगस्ट रोजी जरांगे पाटील साहेबांचं जे मुंबईमध्ये आंदोलन आहे त्यासाठी सगळ्यांनी एकत्र जमावं याकरता आज रॉयल गार्डन या ठिकाणी आपण मिटिंग घेतली आणि मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते maratha समाजाचे जमा झालेले आहेत. आपण 29 तारखेला जी 8:27ची गाडी आहे त्या 8:27च्या गाडीने आपण karjat तालुक्यातून किंवा कर्जतच्या परिसरातून एक 10,000 लोक त्या आझाद मैदानावरती जातील अशा प्रकारची आपण आखणी केलेली आहे. 8:27ची गाडी कर्जतला असेल, तीच गाडी 8:45च्या आसपास नेरळला असेल, वांगणीला असेल, त्या गाडीने maratha समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्या गाडीने जमावे आणि आझाद मैदान इथे यावे यासाठी सकल maratha समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आता तयारी सुरू केलेली आहे आणि त्याप्रमाणे किमान 10,000 लोक आझाद मैदानावर नेऊ अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी आश्वासन देत आहोत. आणि सर्व karjat तालुक्यातील सर्व maratha समाजाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी यासाठी एकत्र येऊन पुन्हा कामाला लागावे अशी आशा करतो.
चलो मुंबई,
चलो मुंबई,
चलो मुंबई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक maratha.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.